नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट ब पदांची कायमस्वरूपी पदभरती केली जाणार आहे, ज्यासाठी 14 डिसेंबर 2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. 47,600 ते 1,51,100 या सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना या पदांसाठी पगार देखील दिला जाणार आहे. यामध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी, अधिव्याख्याता, बालविकास अधिकारी, अधीक्षक, निरीक्षक यांसारखी महत्त्वाची पदं जी आहे ती भरली जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही पदभरती केली जात आहे. गट ब संवर्गाची विविध पदं या वॅकन्सीमार्फत कायमस्वरूपी पद्धतीने भरली जाणार आहे. यामध्ये महिला व बालविकास आयुक्तालयाअंतर्गत अधीक्षक, निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था रचना व कार्यपद्धती अधिकारी, अधिव्याख्याता, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, सांख्यिकी अधिकारी यांसारखी गट ब संवर्गाची, तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाअंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. यासाठी उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. 24 नोव्हेंबर 2025 ते 14 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त 14 डिसेंबर 2025पर्यंत उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने, तर 17 डिसेंबर 2025पर्यंत उमेदवारांना ऑफलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील भरता येणार आहे. जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. तुम्ही बघू शकता, 47,600 ते 1,51,100 या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार हा पगार असणार आहे. पगाराव्यतिरिक्त महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना या पदांसाठी दिले जाणार आहे. एकंदरीत 258 पदांची ही एक मोठी भरती असणार आहे. उमेदवारांसाठी एक उत्तम संधी असणार आहे. आता यामध्ये पात्रता तुम्ही बघू शकता. हे जे पद आहे या पदांसाठी फक्त महिला व बाल विकास विभागातील आणि ग्राम विकास विभागातील जे खाली नमूद केलेले संवर्ग आहे या संवर्गात काम करणाऱ्या उमेदवारांनाच ॲप्लिकेशन करता येणार आहे. आणि या व्यतिरिक्त 7 वर्षाचा अनुभव उमेदवारांना या दिलेल्या संवर्गाचा असणं देखील आवश्यक असणार आहे. ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, यामध्ये हे संवर्गामध्ये तुम्ही काम करत असाल तरच तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. कोणत्याही फ्रेशर उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार नाही, याची नोंद तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे. आता या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. सुरुवातीला लेखी परीक्षा 400 गुणांची असणार आहे आणि त्यानंतर मुलाखत 50 गुणांची असणार आहे. असे एकूण 450 गुणांपैकी उमेदवारांची गुणांकन यादी या ठिकाणी तयार केली जाणार आहे, म्हणजे मेरिट लिस्ट बनवली जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. मित्रांनो, दोन वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका असणार आहे. यामध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न उमेदवारांना विचारले जाणार आहे. याबाबतचे प्रस्तुत परीक्षेची योजना तसेच सविस्तर अभ्यासक्रम तुम्हाला संकेतस्थळावरती जाऊन कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन या ऑप्शनवरती जायचं आहे. त्यानंतर एक्झामिनेशन आणि सिलेबस ऑफ एक्झामिनेशन या ऑप्शनवरती क्लिक करून संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊ शकणार आहे. निवड प्रक्रिया एकंदरीत कशा पद्धतीची असणार आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये तुमचे मुलाखतीचे आणि लेखी परीक्षेचे असे दोन्ही गुणांचा विचार करून उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. आता अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांनी संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यासाठी संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये सर्वप्रथम उमेदवारांना त्यांचं प्रोफाईल तयार करायची आहे. प्रोफाईल तयार केलेली असेल तर ती अद्ययावत करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, उमेदवारांनी खात्याची KYC करणं देखील अनिवार्य असणार आहे. त्यानंतर उमेदवारांनी संपूर्ण इन्फॉर्मेशन भरायची आहे. कागदपत्र जे विचारले ते व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. कोणकोणते प्रमाणपत्र, कागदपत्र तुम्हाला ऑनलाईन अर्ज करतेवेळी या ठिकाणी अपलोड करावी लागणार आहे त्याची देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्याची साईज किती असली पाहिजे, कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे, संपूर्ण गाईडलाईन्स तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. त्यासाठी ही PDF देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला या दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यामध्ये मागास उमेदवारांना 719 रुपये तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी 449 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क उमेदवार ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने करू शकणार आहात. ऑनलाईन पद्धतीमध्ये credit card, debit card, UPI, net banking या ऑप्शनचा समावेश असेल तर ऑफलाईन पद्धतीने तुम्ही चलनाद्वारे देखील परीक्षा शुल्क भरू शकणार आहे. बाकी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहे. अर्ज करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे, त्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. यामध्ये अर्ज करतेवेळी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरवरती फ्युचरमध्ये तुम्हाला अपडेट जे आहे ते दिले जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, अर्ज करतेवेळी तुम्हाला हे जे विवरणपत्र या ठिकाणी दिलेले आहे हे व्यवस्थित डाउनलोड करून घ्यायचं आहे. एका A4 साईजच्या पेपरवरती प्रिंट करायचं आहे, हे भरायचं आहे आणि अर्ज करतेवेळी तुम्हाला ते अपलोड देखील करायचं आहे. तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.